कल्याण ग्रामीणमध्ये स्वयंस्फूर्तीने नागरिक मतदानासाठी रांगेत. फळेगाव येथे सकाळपासून रांगाच रांगा. सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान सुरू होते. फळेगावात शहात्तर टक्के तर कुंदे गावात ऐंशी टक्के मतदान झाले. कल्याण तालुक्याच्या ग्रामीण भागात एकशे एकोणचाळीस विधानसभा निवडणुकीसाठी मतदारसंघातील फळेगाव, रुंदे, कुंदे, वडगाव, दानबाव, वडवली, वावेघर, चिंचवली, राया, ओझरली, निंबवली, सांगोडे, कोंढेरी, घोटसई, उतनी, गुरवली, म्हसकल, अनखर, गोवेली, रायते, दहागाव, पोई आदी गावात नागरिकांनी बुधवारी सकाळपासून मतदान केंद्राबाहेर स्वयंस्फूर्तीने रांगा लावल्या होत्या. या रांगांमध्ये ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, कामगार जा ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, कामावर जाणाऱ्या नोकरदारांचा व तरुणांचा सर्वाधिक सहभाग होता. महिला वर्गाची रांगेतील हजेरी लक्षणीय होती. मतदान केंद्र परिसर, उमेदवारांचे मतचिठ्ठी देण्याचे मंच या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याने मतदारांना आपल्या बाजूने वळविण्यासाठीच्या प्रक्रियांना आळा बसला होता. फळेगाव येथील बूथ क्रमांक एकतीस व बत्तीस या ठिकाणी सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान सुरू होते. फळेगाव येथे शहात्तर टक्के मतदान झाले तर कुंदे येथे त्र्याऐंशी टक्के मतदान झाले. तसेच इतर ठिकाणी देखील पन्नास टक्क्यांच्या वर मतदान झाल्याची माहिती हाती आली आहे. काही तुरळक घटना वगळता ग्रामीण भागात मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. यावेळी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, अशी माहिती कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी दिली.